Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन दलित महासंघ इचलकरंजी शहराध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनाचे कोल्हापूर उपजिल्हा अध्यक्ष बादल हेगडे यांच्या हस्ते विविध ठिकाणी ध्वजारोहण. आज इचलकरंजी येथील लॉर्ड बुद्धा बॉईज नेहरू नगर निळा चौक येथे बहुजन दलित महासंघ इचलकरंजी शहराध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनेचे कोल्हापूर उपजिल्हा अध्यक्ष बादल हेगडे भाऊ यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय ठिकाणी उपस्थित ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी संघटनेच्या माध्यमातून शासन स्तरावरील जी काही कामगार वर्गाची प्रश्न आहेत ती मार्गी लावण्याचे काम मी सदैव करीत राहीन असे प्रतिपादन केले. यावेळी लॉर्ड बुद्ध बॉयजचे दत्ता माने, प्रताप नाईक, प्रशांत कांबळे, शहानूर सनदी, चंद्रकांत हावळ, श्यामराव नाईक, अमर नाईक, लक्ष्मण कांबळे, रोहित शिंदे, अध्यक्ष विशाल दिवटे, विनोद पांडव, आनंद मुंदिमणी, किशोर निडवणे, प्रवीण शिंगे, नागेश कोरवी, बाबुराव कांबळे, मिलिंद माने, राहुल महावीर, सुरेश हावळ, सचिन शिंगे, रमेश कांबळे तसेच बहुजन दलित महासंघ व महाराष्ट्र कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.